भाजप सरकार, लुटारू सरकार, हुकुमशाही सरकार, ईडी सरकार, मोदी सरकार. भारत माता की इन्कलाब, इन्कलाब. अरे, भाजप सरकारचं करायचं काय? अरे, मोदी सरकारचं करायचं काय? अरे, भाजप सरकारचं करायचं काय?
4 दिवसापूर्वी आम आदमी पक्षाचे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांना ईडीच्या माध्यमातून नरेंद्र मोदी आणि शहांच्या दबावाखाली अटक करण्यात आली. त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून पिंपरी चिंचवड शहर इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज जमलो आहोत. ज्या पद्धतीनं हे सरकार संविधानावर आणि लोकशाहीवर गेल्या 10 वर्षापासून हल्ले करत, संविधान आणि लोकशाही धोक्यामध्ये आलेली असताना ती वाचवण्यासाठी म्हणून जे जे लोक प्रयत्न करतात त्या सगळ्या लोकांना एकतर CBIच्या, ईडीच्या किंवा इन्कम टॅक्सच्या माध्यमातून दबावाखाली आणण्याचं, जेलमध्ये टाकण्याचं षडयंत्र गेल्या 10 वर्षापासून मोदी आणि शहानी सुरू केलेलं आहे. या सगळ्या प्रक्रियेचा निषेध आम्ही या ठिकाणी इंडिया आघाडीच्या वतीने करतो आहोत. येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीनं जे हुकुमशाही सरकार आहे, एक पार्टी एक देश अशा पद्धतीची घोषणा देऊन किंवा हे संविधान बदलायचं आहे म्हणून 400 पार मतदार खासदार आम्हाला निवडून द्या, बिंद पक्षाच्या अशा पक्षाला इथून पुढच्या काळामध्ये सत्तेवर ठेवायचं नाही असा निर्धार करून अख्ख्या देशभर आणि त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरामधली इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी या ठिकाणी काम करणार आहे असा निर्धार या निमित्तानं आम्ही केलेला आहे. धन्यवाद.
आता आपण पाहिलंच आहे, अरुण केजरीवाल यांना अटक केलेली आहे. त्या अटकेपायी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन करत आहोत आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही मोर्चे काढण्यात येत आहेत. तर आमचे आहे की अरुण केल्या काही त्यांचं म्हणजे पुन्हा पत्रक आहे ते खूप आहे आणि कारस्थान आपल्याला करत आहे. ह्याच्या विरोधात आम्ही आंदोलन उठवणार आणि मोर्चे देखील काढणार.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांना ईडीच्या माध्यमातून मोदी सरकारनं अटक केलं आणि घटनेविरुद्ध त्यांनी हे काम केलेलं आहे. त्याच्या विरोधात पिंपरी चिंचवड शहरातील महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी यांनी या ठिकाणी गेले तास दीड तास या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. या घटनेचा निषेध केलेला आहे आणि मोदी सरकारचा देखील निषेध केलेला आहे. आणि आम्ही सर्व अरविंद केजरीवाल यांच्या बाजूने आहोत, कारण आम आदमी पार्टी हा जो पक्ष आहे हा पक्ष इंडिया आघाडीचा एक घटक आहे आणि इथून पुढे देखील केवळ आम आदमी पार्टीच नाही तर इतर पक्षावर जे देखील काय अरिष्ट आलं किंवा काय असं संकट आलं तर आम्ही पिंपरी चिंचवडच्या माध्यमातून सर्व महाविकास आघाडीचे घटक, इंडिया आघाडीचे घटक अशाच प्रकारचं आम्ही भविष्यात देखील आंदोलन करणार आहोत. आणि या ठिकाणी आमचं आंदोलन या ठिकाणी यशस्वी झालेलं आहे. आमचा पाठिंबा त्या ठिकाणी केजरीवाल यांना आहे आणि आम्ही हे सर्व आंदोलन मोदी सरकारच्या विरोधात करत आहे.
भाजप सरकार, लुटारू सरकार, हुकुमशाही सरकार, ईडी सरकार, मोदी सरकार.